ऐन सणासुदीच्या दिवसात बोईसर ग्रामपंचायतीचे फेरीवाल्यांकडे दुर्लक्ष. फक्त ग्रामपंचायतीचा कर आला पाहिजे. सर्वसामान्य जनतेला वाहतूक कोंडीमुळे कितीही त्रास सहन करावा लागला तरी काही फरक नाही, असा पवित्रा घेणारे बोईसर ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी. काही दिवसांपासून यश पद्म समोरील मुख्य रस्त्यावरच बसले आहेत फेरीवाले. सदर सणासुदीच्या दिवसात रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. त्याच्याकडे मात्र बोईसर ग्रामपंचायतीकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. यश पद्मजवळ रस्त्यालगत भिंतीला तीन ते चार फूट अंतरावर लोखंडी जाळी लावल्याने भिंतीजवळ बसणारे फेरीवाले हे भिंत सोडून पाच ते सहा फुटांवर पुढे यांच्या हात गाड्या लागल्या आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा त्रास सर्वसामान्य जनतेला सहन करावा लागतो आहे. रस्त्यावरील फेरीवाल्यांमुळे मोठा अपघात देखील होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र बोईसर ग्रामपंचायतीचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत ग्रामविकास अधिकारी हे कर वसूल करण्यात व्यस्त दिसत असल्याचे दिसून येत आहे.
तंदूरी तीन सौ रुपये का.
बताते हुए